नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाद मर्दानी MH10 YouTube चॅनेलवरती. तर मित्रांनो, थंबनेल आणि टायटलवरून समजलं असेल की या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका रणजित सर निंबाळकर, विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा सर्जा आपल्याला आता कवा मैदानात दिसणार? कारण का मित्रांनो, सभापती केसरी झाल्यानंतर आपल्याला सर्जा खूप मोठ्या गॅपवर दिसलेला आहे. अजूनही सर्जा मैदानात आपल्याला दिसलेला नाही. तर नक्की कोणत्या मैदानात दिसणार हे या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, चला पाहूया आता सर्जा नक्की कोणत्या मैदानात पळणार. तर मित्रांनो, आज सुंदर असं सिद्धेश्वर कोरल येथे भव्य दिव्य एखादं एक बैलाचं मैदान पार पडणार होतं. पण या मैदानात हे मैदान काही कारणास्तव म्हणजे पावसामुळे कॅन्सल झालेलं आहे. खूप मोठ्या प्रमाणात आता सर्वत्रच पाऊस चालू आहे, त्यामुळे हे मैदान देखील कॅन्सल झालेलं आहे. त्यामुळे सर्जा आपल्याला आजच्या या मैदानात पळताना दिसणार होता, पण पावसामुळे मैदान कॅन्सल झालं असल्यामुळे सर्जा आज आपल्याला पळताना दिसणार नाही. तर आता नक्की कोणत्या मैदानात दिसणार? तर मित्रांनो, 29 तारखेला एकांबर 29 तारखेला होणाऱ्या मैदानात सर्जा आपल्याला एकांबर पळताना दिसू शकतो. कारण का आता 26 तारखेनंतर जे पण कोणतं मैदान होईल चांगलं, त्या मैदानात आपल्याला सर्जा 100% पळताना दिसू शकणार आहे. कारण बरेच दिवस झाले सर्जा गॅपवर आहे आणि सभापती केसरीनंतर मुलाखतीत देखील नाना म्हणलेले आता सर्जा आपला 7 ते 7 दिवसाच्या गॅपवर पळेल, कारण का सर्जाची तब्येत जरा खराब झाली आहे. तर आता सर्जा 6 ते 7 दिवस गॅप झालेला आहे, त्यामुळे सर्जा आता येणाऱ्या पुढल्या चांगल्या मैदानात आपल्याला पळताना दिसणार. नक्की कोणत्या मैदानात दिसणार हाही व्हिडिओ आपण तुमच्यासाठी लवकरच घेऊन येऊ आणि ते व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. असे भेटू नवीन धमाकेदार व्हिडिओमध्ये. धन्यवाद.